हॅलो, नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तिकीट कन्फर्म झाल्याचा मेसेज आला आहे, त्यामुळे आम्ही तिघेही खूप खुश आहोत. गावी जाण्याची एक वेगळीच एक्साइटमेंट असते आपली. आता वीरू झोपला आहे, तोपर्यंत मी पॅकिंगचे सर्व साहित्य एकत्र करून ठेवते. मागच्या आठवड्यात पूर्ण घरातली साफसफाई करून घेतली, त्यामुळे आता एकदम फ्रेश वाटत आहे. Pitambari Rooperi instant contact silver shine ही बॉटल मी 2 महिन्यापूर्वी कॅन्टीनमधून घेतली होती, परंतु त्याचा मी वापर नाही केला. आज त्याच्यावरील सर्व सूचना व्यवस्थित वाचून घेतल्या आहेत. माझे पैंजण, जोडवी व विरूचे ब्रेसलेट मी याने पहिल्यांदा साफ करणार आहे. अशी आहे बॉटल, याचा नक्की एक फोटो मी शेअर करेन. लिक्विड घालून असंच 5 मिनिट सर्व ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता किती फरक पडलेला आहे. मला तर हे लिक्विड खूप आवडले. ज्यावेळी मला गावाकडे जायचं असतं, मी एक आयडिया करते, जे काही मला साहित्य हवं आहे ते सगळं आधी मी एकत्र आणून ठेवते व जायच्या आधी सर्व सामान एकदम बॅगेमध्ये पॅक करते. तुझी सर्व मेडिसिन अशी व्यवस्थित पॅक केली आहे. ही कुणाची कपडे?
माझी.
ओके. अशा प्रकारे आपली बॅग भरून झाली. वीरू गावी जाणार? माझी आणि वीरूची बॅग भरून झाली आहे. अजून वीरूच्या बाबांची बॅग भरायची आहे. थोड्या वेळापूर्वीच वीरूचे बाबा आले आहेत. सर्व तयारी केली आता जायची. व वीरूने आल्यालाच बाबांना एकदम जोरात मिठी मारली होती व बाबांची किस घेतली. तो खूप खुश झाला होता ना बाबा आल्यानंतर, तो खूप खुश होता. बाबांना पी द्या.
Love you.
मम्माला. Happy family.
Thank you so much.
सर्व तयारी झाली आहे आता. घरातील सर्व व्यवस्थित झाकून ठेवलं आहे. लॉक करून बाहेर पडत आहे आम्ही.
कुलूप कोण लावणार सांगा दोघांमध्ये?
कुलूप कोण लावणार?
मी. चला.
वीरूचे बाबा.